नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarya Career Academyमध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत महत्त्वाचे शोध व त्यांचे संशोधक. हा भाग सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरुवात करूयात. पुढे पहा, रेडिओ. रेडिओचा शोध जी मार्कोनी यांनी लावला. पुढे पहा, टेलिव्हिजन. टेलिव्हिजनचा शोध जॉन बेर्ड यांनी लावला. पुढे पहा, पेनिसिलिन. पेनिसिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावला. पुढे पहा, विमान. विमानाचा शोध राईट बंधू यांनी लावला. पुढे पहा, रडार. रडारचा शोध टेलर व यंग यांनी लावला. आता पुढे पहा, डिझेल इंजिन. डिझेल इंजिनचा शोध रुडॉल्फ डिझेल यांनी लावला. पुढे पहा, आगबोट. आगबोटीचा शोध फुलटन यांनी लावला. पुढे पहा, टेलिफोन. टेलिफोनचा शोध अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी लावला. पुढे पहा, विजेचा दिवा. विजेचा दिव्याचा शोध थॉमस अल्वा एडिसन यांनी लावला. पुढे पहा, रिव्हॉल्वर. रिव्हॉल्वरचा शोध सॅम्युअल कोल्ट यांनी लावला. आता पुढे पहा, लेसर किरण. लेसर किरणाचा शोध थिओडर मॅमन यांनी लावला. पुढे पहा, DNA. DNAचा शोध वॅटसन व क्रिक यांनी लावला. पुढे पहा, तारायंत्र. तारायंत्राचा शोध सॅम्युअल मोर्स यांनी लावला. पुढे पहा, चलचित्रपट. चलचित्रपटाचा शोध एडिसन यांनी लावला. पुढे पहा, विद्युत जनित्र. विद्युत जनित्राचा शोध मायकल फॅरेडे यांनी लावला. आता पुढे पहा, रेफ्रिजरेटर. रेफ्रिजरेटरचा शोध जे पार्किन्स यांनी लावला. पुढे पहा, किरणोत्सारीचा. किरणोत्सारितेचा शोध हेनरी बेक्वेरेल यांनी लावला. पुढे पहा, पाणबुडी. पाणबुडीचा शोध जॉन हॉलंड यांनी लावला. पुढे पहा, क्षकिरण. क्षकिरणाचा शोध रॉन्टेंजन यांनी लावला. पुढे पहा, फाउंटन पेन. फाउंटन पेनचा शोध एल वॉटरमन यांनी लावला.
पुढे पहा क्षयरोगाचे जीवाणू. क्षयरोगाच्या जीवाणूचा शोध रॉबर्ट कॉक यांनी लावला. पुढे पहा स्टेथोस्कोप. स्टेथोस्कोपचा शोध रेने लॅनेक यांनी लावला. पुढे पहा न्यूट्रॉन. न्यूट्रॉनचा शोध जेम्स चॅडविक यांनी लावला. पुढे पहा इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉनचा शोध थॉम्सन यांनी लावला. पुढे पहा हायड्रोजन. हायड्रोजनचा शोध हेनरी कॅव्हेंडिश यांनी लावला. आता पुढे पहा इन्सुलिन. इन्सुलिनचा शोध फ्रेडरिक बेंटिंक यांनी लावला. पुढे पहा रक्तगट. रक्तगटाचा शोध कार्ल लँडस्टनर यांनी लावला. पुढे पहा क्षयाचे जंतू. क्षयाच्या जंतूचा शोध रॉबर्ट कॉक यांनी लावला. पुढे पहा टाईपरायटर. टाईपरायटरचा शोध शोल्स यांनी लावला. पुढे पहा थर्मामीटर. थर्मामीटरचा शोध गॅलिलिओ यांनी लावला. आता पुढे पहा भूमिती. भूमितीचा शोध युक्लिड यांनी लावला. आता पुढे पहा सेफ्टी लॅम्प. सेफ्टी लॅम्पचा शोध हॅम्फ्रे डेव्ही यांनी लावला. पुढे पहा डायनामो म्हणजेच विद्युत जनित्र. विद्युत जनित्राचा शोध मायकल फॅरेडे यांनी लावला. पुढे पहा होमिओपॅथी. होमिओपॅथीचा शोध हॅनेमान यांनी लावला. पुढे पहा रक्ताभिसरण. रक्ताभिसरणाचा शोध विल्यम हार्वे यांनी लावला. आता पुढे पहा अनुवंशिकतेचा सिद्धांत. अनुवंशिकतेचा सिद्धांत मेंडेल यांनी मांडला. आता पुढे पहा उत्क्रांतिवादाचा सिद्धांत. उत्क्रांतवादाचा सिद्धांत डार्विन यांनी मांडला. आता पुढे पहा शक्तिपुंज सिद्धांत म्हणजेच क्वांटम थेरी. क्वांटम थेरी ही मॅक्स प्लँक यांनी मांडला. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत न्यूटन यांनी मांडला. सापेक्षवादाचा सिद्धांत आईन्स्टाईन यांनी मांडला. आता पुढे पहा जंतूपासून रोगोद्भव सिद्धांत लुईस पाश्चर यांनी मांडला. पुढे पहा भूखंड वहनाचा सिद्धांत. भूखंड वहनाचा सिद्धांत अल्फ्रेड वेगनर यांनी मांडला. वनस्पतींना संवेदना असतात हे डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांनी सिद्ध केले. कॉस्मिक किरणाचा शोध डॉक्टर होमी भाभा यांनी लावला.
Hydrogen bomb. Hydrogen बॉम्बचा शोध एडवर्ड टेलर यांनी लावला. आता पुढे पहा, ॲटम बॉम्ब. ॲटम बॉम्बचा शोध ओपेनहायमर यांनी लावला. पुढे पहा, अणुबॉम्ब. अणुबॉम्बचा शोध ॲटो हॉम यांनी लावला. पुढे पहा, पाश्चरायझेशन. पाश्चरायझेशनचा शोध लुईस पाश्चर यांनी लावला. पुढे पहा, ब्रेल लिपी. ब्रेल लिपीचा शोध ब्रेल लुईस यांनी लावला. पुढे पहा, फॉस्फरस. फॉस्फरसचा शोध ब्रँड यांनी लावला. आता पुढे पहा, जीवनसत्वे. जीवनसत्वाचा शोध हॉपकिन्स व फुंक यांनी लावला. पुढे पहा, घटसर्पावरील व धनुर्वातावरील लस याचा शोध एमिल बेहरिंग यांनी लावला. पुढे पहा, देवीची लस. देवीच्या लशीचा शोध एडवर्ड जन्नर यांनी लावला. पुढे पहा, पोलिओची लस. पोलिओच्या लसीचा शोध साल्क यांनी लावला. पुढे पहा, ऑक्सिजन. ऑक्सिजनचा शोध लावासिये व प्रिस्टले यांनी लावला. आता पुढे पहा, अणुचे केंद्रक. अणुच्या केंद्रकाचा शोध अर्नेस्ट रुदरफोर्ड यांनी लावला. पुढे पहा, रेडियम. रेडियमचा शोध मेरी क्युरी व पेरी क्युरी यांनी लावला. पुढे पहा, वायुभारमापक. वायुभारमापकाचा शोध टॉरिचेली यांनी लावला. पुढे पहा, नायट्रोजन. नायट्रोजनचा शोध डॅनियल रुदरफोर्ड यांनी लावला. पुढे पहा, कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईडचा शोध रॉन हेलमॉन्ड यांनी लावला. आता पुढे पहा, अँटीरेबीज लस. अँटीरेबीज लसीचा शोध लुईस पाश्चर यांनी लावला. पुढे पहा, मलेरियाचे जंतू. मलेरियाच्या जंतूंचा शोध रोनाल्ड रॉस यांनी लावला. पुढे पहा, डायनामाइट. डायनामाइटचा शोध अल्फ्रेड नोबेल यांनी लावला. पुढे पहा, क्लोरोफॉर्म. क्लोरोफॉर्मचा शोध स्टीफन्सन व हॅरिसन यांनी लावला. पुढे पहा, ग्रामोफोन. ग्रामोफोनचा शोध एडिसन यांनी लावला.
आता पुढे पहा, हेलिकॉप्टर. हेलिकॉप्टरचा शोध सिकोर्स्की यांनी लावला. पुढे पहा, सिंथेटिक जीन. सिंथेटिक जीनीचा शोध डॉक्टर हरगोविंद खुराना यांनी लावला. पुढे पहा, विशिष्ट गुरुत्व. विशिष्ट गुरुत्वाचा शोध आर्किमिडीज यांनी लावला. पुढे पहा, वाफेचे इंजिन. वाफेच्या इंजिनाचा शोध जेम्स वॅट यांनी लावला. पुढे पहा, जंतुविरहित शस्त्रक्रिया. जंतुविरहित शस्त्रक्रियेचा शोध जोसेफ लिस्ट यांनी लावला. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग परत भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.